नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे चार हजार आठशे पंचवीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे चारशे एक्केचाळीस क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे दोन हजार नऊशे बत्तीस क्विंटल. किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती राहुरी. आवक आहे बारा हजार सहाशे आठ क्विंटल. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे चौदा हजार एकशे सहा क्विंटल. किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मंचर. आवक आहे दहा हजार पाचशे अकरा क्विंटल. किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये.